आपलं शेड्यूल कसं सर? काहीतरी अपडेट आहे तुमचं?
आपल्याला जायचे नारायणपूरला.
हं.
तिथून आपला एक दोन तासाचा कार्यक्रम आहे. तिथून रिटर्न परत पुन्हा.
सर दोन तास नाही थांबता येणार बरं का. हे त्याचं हे नसतं त्याचं.
तुम्हाला देतो ना वर एक्स्ट्रा पैसे.
हां, तसं काय असेल तर मग थांबू शकतो आपण.
नाही तर ट्रिप कॅन्सल करू का? डायरेक्ट येतं का?
नाही, डायरेक्ट नाही, वन साईड जाऊयात आणि परतचे मला मग जेवढे होतील तेवढे तसं करा.
नाही, आता आहे ना रिटर्नचं केले मी.
रिटर्नचं कसं असतं, लगेच परत यायचं तिथं जाऊन. हे मध्ये जे थांबणार ना, एक साईड करा तुम्ही.
मग मी मी काय करतो ऐका ना, एक साईड केलं तर मग तुम्ही तर आहे ना तिथं थांबणारच आहे ना, मग एक साईड तरी कशाला, मग एक साईडला मग ते जास्त पैसे घेतं.
नाही नाही, एक साईडच करा. त्याच्यात तर असं जाता येत नाही ना मुली, आमचं हे लोकेशन ट्रॅक होतं.
मी काय म्हणतो, तुम्ही गाडी घ्या पहिले साईडला इथं.
लोकेशन ट्रॅक होतं ना आमचं. तसं नाही जात आहे.
पण आहे ना लोकेशन ट्रॅक होतं म्हणून तर म्हणलं की इथंच कॅन्सल केली ट्रिप.
नाही, एक साईड करा, पुन्हा मी थांबतो तिथं. मग मला मी राहायला इकडं बाणेरला.
कुठं राहिलाय तुम्ही? उद्या सकाळी पण जायचे पहाटे पाचला, तिथंच जायचे,
पहाटे पाचला जाऊन
परत बाराला रिटर्न.
बाराचं रिटर्न आहे का तुमचं ते?
कार्यक्रम आहे तिथं आपला.
असं असलं ना की तुम्ही शेड्यूल करून ठेवायचं तेवढा वेळ आपल्याला, ते म्हणजे हे होऊन जाईल.
नाही नाही, ते शेड्यूल करायचं ते ठीक आहे, पण ते काय होते, ते तसं शेड्यूल केलं ना मग कॅब बुक होत नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग म्हणलं आहे ना असं पर्सनल तुम्ही येता तर किती घ्याल तुम्ही ती सांगा, तसं तुम्हाला देतो. आजचं उद्याचं दोन्हीचं सांगा.
ते आजचं बघा, जाताना तुम्हाला किती दाखवलं होतं?
हो का, तुम्हाला सांगतो, इथनं आहे ना पंचेचाळीस किलोमीटर नारायणपूर, टोलचं द्या सोडून, ते जे काय भरेल ते तुम्हाला वरचं ते आहे. यायचं पंचेचाळीस नव्वद किलोमीटर होते, तुम्ही मॅपवर टाकून चेक करू शकता.
हो हो हो, ते पन्नास पन्नास किलोमीटर आहे सर्व मला माहिती.
नारायणपूर मंदिरातच जायचं आहे. हां हां, आणि ना रिटर्न परत यायचं उद्या सकाळी पहाटे पाचला सिंहगड रोडला यायचं आहे, तिथून आपल्याला पिक करायचं आणि ना परत नारायणपूर, परत बारा वाजेपर्यंत रिटर्न.
हम्म. उद्या बारा वाजेपर्यंत म्हणताय ना, पाचला जाऊन सहा सात आठ म्हणजे सहा तास, शंभर, हा, ते ते बत्तीसशे तेहतीसशेपर्यंत जाते.
उद्याचं
हां,
दोन्हीचे मिळून किती होते?
तेहतीसशे होईल ते. आणि आजचं पण का? आजचं तुम्हाला दोन तासात परत यायचं ना लगेच?
दोन तास म्हणजे आता बघा आहे ना, पाचला निघालो आपण आहे ना सहा वाजेपर्यंत तिथं पोचू. तिथनं आहे ना कार्यक्रम आपला सगळा झाला की जेवण वगैरे करणार आणि आहे ना एक साडेआठ नऊ वाजेपर्यंत निघणार.
सहा हा, नाही, साडेआठ नऊ म्हणजे आजचे पण पाच एक तास होते सर, पाच सहा तास. ते पण पाच सहा तासच होते.
मग कसं काय करता?
ठीक आहे, वन साईड करा तुम्ही आणि नंतरचं परतचं कसं आहे माहिती आहे का, वेटिंग टाईमच्या ऐवजी ते परत येताना तेवढंच द्या मला ते परत जेवढे यायचे होते ना.
मग व मग मग परतचे किती देऊ? किती? आत्ता दोन हजार दाखवते.
अहो साहेब, याचं कुठं घेऊन बसताय हे आम्हाला काय.
नाही नाही, वन साईड दोन हजार दाखवते, मग तुम्हाला रिटर्न परत दोन हजार दिलं, मग ते चार हजार ट्रिप झाली ना.
नाही नाही, वन साईड सोळाशे रुपये दाखवत आहे साहेब तुम्हाला, असं नाही आहे ते सोळाशे काहीतरी दाखवत आहे, ते टोल वेगळा म्हणजे सतराशे होते ते.
नाही ना, हे काय इथे बिल आले की मला.
मला परतचे काय करा, एकवीसशे झालं ना, मला परतचे दीड हजार रुपये द्या.
मग किती झालं सर? साडेतीन हजार.
साडेतीन नाही तो होणार साहेब, ते सोळाशे सतराशे रुपये होईल तुमचं वन साईड बिल, तेवढं नाही होणार.
हां, ते पेमेंट तर दाखवते ना तेवढं.
मला
आता उद्या आलं बिल मग. नाही नाही, साडेतीन हजार मग लय होते हो, एवढं नाही परवडणार.
साडेतीन नाही होईल, बत्तीसशे तेहतीसशे तेच सांगत आहे तुम्हाला.
अहो बत्तीस, आपण बत्तीसशे तेहतीसशे पण नाही ना, लय होते. जायचं यायचं किती, नव्वद किलोमीटर तर रनिंग आहे.
नाही नाही हो साहेब, शंभर किलोमीटर.
बरं, शंभर किलोमीटर म्हणजे तुम्ही तीस रुपये किलोमीटरनं गाडी चालती का असं?
हां,
मग
एक्सेल आहे, बत्तीस रुपये किलोमीटरच्या गाडीचे रेट आहेत तसे काय आर टी ओचे पाहिले तर.
नाही नाही नाही, आर टी ओचा नियम सोडा हो.
हां,
आर टी ओचा नियम कोण पाळत बसते? ओला उबेरचं तुम्ही ना रेटच्या हिशोबानं पकडलं तर तुम्ही उबेरचा रेट ना दोन हजार रुपये हा तुम्हाला दाखवते. आता ह्यात आहे ना, तुम्ही म्हणताय ती सतराशे रुपये बरोबर आहे, पण ती आहे ना सिंगल ट्रिपचं आहे. हे मला वाटते डबल ट्रिपचं झाले का काय? हां, हे काय मग आहे ना, ऐका ना, हो का?
पण ते कसं असतं, तुम्हाला तिथं जर थांबले ना तर ते तुमचं.
हा पिकअप पॉईंट आहे.
हं.
Pickup Narayanpur, hotel Brahma garden, Sinhagad road. म्हणजे रिटर्नचं एकवीसशे रुपये आणि ना ड्रॉपचं सतराशे, म्हणजे पाचशे दिलं तर रिटर्न ट्रिप होती. तुम्ही मग मला मग तेच मी म्हणतोय.
अहो मग तेच सांगतोय मी, फक्त लगेच जायचं आणि परत यायचं असेल ना तर होतं ते तसं.
आणि मग आम्ही समजा आहे ना तिथंच तुम्ही आम्हाला ड्रॉप केलं, मग तुम्हाला तिथनं ट्रिप पडणार आहे का?
आता कसं असतं हे का ते पुढचे, मग मी तेच सांगतोय तुम्हाला, त्याचसाठी मी ते दोनशे रुपये कमी करतोय तुम्हाला फक्त, बाकी काही नाही.
नाही पडणार आहे का सांगा की.
जे पंधराशे म्हणतोय ना मी, ते त्याच्यासाठीच तुमचा पण दोनशे रुपये हे होत नाही, तुम्हाला तिकडे गाडी भेटणार नाही ते पण असतं.
हां,
कसं असतं, तुम्हाला पण त्या टायमाला गाडी नसते.
तिथं का? अहो माझं घरच ते हे गाव आहे माझं नारायणपूर.
पण मी तेच म्हणतोय ना मग, कसं असतं तर तुम्हाला त्या टायमाला निघायचं, तुम्हाला देखील अवेलेबल नसतं तिथं गाडी.
नाही नाही, तसं नाही, तो प्रॉब्लेम नाही आहे मला, यायचा प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म.
पण नाही ना, तुम तुम्हाला बी दोन पैसे मिळतील. आम्हाला ड्रॉप केलं तुम्ही, ऐका, तुम्ही आम्हाला ड्रॉप केलं तर तुम्हाला मी सतराशे देणार.
हा मग तेच म्हणतोय मी.
तुम्ही रिटर्न येणार परत चाळीस किलोमीटर, तुम्हाला कात्रजला आल्याशिवाय, बोगदा क्रॉस केल्याशिवाय तर तुम्हाला ट्रिप नाही पडणार.
तसं काही नसतं त्या ट्रिपचं.
नाही नाही, आम्हाला माहिती की राव आता आहे ना.
हो का, ते तर आज दर्शनाला गेलेले हे लोक कार्यक्रम असतात, होतं काही ना काही.
नाही, तिथनं तिथनं कॅब बुक करत मला माहिती की यावं. आता मी तिथेच राहतो की, माझं गावच आहे नारायणपूर. मी आता गाडी माझी इथं सर्व्हिसला दिली म्हणून मी ना इकडं आलो.
हो तुमचं बरोबर.
आणि परत यायचे मला रिटर्न, म्हणून तुम्ही रिटर्नची ट्रिप टाकली.
बघा कसं असतं माहिती आहे का, ते दोनशे चारशे चारशे रुपये ते वेटिंगचे पण आठशे रुपये होतातच तुमचे ते दोन तास जरी थांबली गाडी.
बरं ते जाऊ द्या आता, ती किती काय कुठलं काय होणार. मी काय म्हणतो ऐका ना, ह्या ऐका ना, ह्या हे एकवीसशे रुपये जे आहे वेटिंगचे जे ते पैसे होतील ना, जे काही तुमचं बिल होईल, हजार रुपये बिल होऊ द्या,
जर तुम्ही वेटिंगचं जर केलं ना. हां हां. नाही नाही, ते याच्यात नाही होत, याच्यात एक रुपया नाही वाढवणार मी. जर तुम्ही याच्यात जर अं, काय करा, हवरली रेंटल टाका तुम्ही.
हजार रुपये. हां
तुम्हाला किती वेळ आहे? साडेनऊ आहे ना, दहा वाजेपर्यंत समजा. आता किती वाजलेत? पाच. पाच ते दहा वाजेपर्यंतची लावा तुम्ही.
बघा बरं रेंटल दिसत नाही का?
माझ्याकडे नाही येणार, तुमच्या याच्यातच येणार.
आता हेच कसे बुक होईल का? ऑलरेडी एक बुक झाली.
बघा ना त्याच्यात दाखवतो ते, बघा तुम्हाला रेंटल बघा.
बरं रेंटल.
हां, आता त्याच्यामध्ये जावा तुम्ही एक्सेलमध्ये, मायनसमध्ये जावा पलीकडे. तुम्हाला किती का, हां अलीकडे करा. आता किती तास करायचे?
अच्छा अच्छा, एक पाच पाच सहा तास बरं.
पाच सहा तासाची करा.
सहा तास ते एकोणीसशेच येईल, मग ही परवडेल की.
थांबा ना, तुम्हाला दाखवतो. हां, ते तीन हजार का.
एक्सेल रेंटल हां अठ्ठावीसशे रुपये.
हां, मग मी तेच सांगतो तुम्हाला, एक राऊंड फिगर जर केलं ना
पण हे ना सहा तास होत नाही ना, सहा तास झालेत तर सहा तास, चार तासात संपला तर मग हे कमीच होणार ना.
मग ते तुमचे पैसे कमी होणार.
हा मग तेच की सांगतोय. पण हे तर आहे ना पैसे त्यांना जाणार ना, ऐका ना, हे तर
आणि त्याच्यात किलोमीटर किलोमीटर कमी आहे त्याच्यामध्ये, सत्तरच किलोमीटर. तुमचं वीस किलोमीटरचं तीस रुपयांनी परत वाढणार ते. म्हणजे ते तुम्हाला कसंही करा तुम्ही साडेतीन पावणे चार हजाराकडे घेऊन जाते ते, असं असतं त्याचं म्हणणं.
हां मग ऐका ना, हे तर हे पैसे खाणार ना. आता आहे ना, ऐका ना, मग मी काय सांगतो तुम्हाला, आत्ता तुमची आहे ना ही दोन हजाराची ट्रिप होती.
नाही याच्यात काय खाणार.
मी काय म्हणतो, मी मला कॅन्सलेशनचे चार्जेस लागू द्या, मला त्याशी नाही काय घेणं देणं.
हां,
तुम्हाला आहे ना डायरेक्ट ट्रिप मिळते या, रिटर्नची ट्रिप मिळते या, तिथं थांबायचं आहे तुम्हाला, ते रिटर्नच्या ट्रिपचे तुम्हाला पैसे येतो, प्लस तुम्हाला उद्या सकाळी पण यायचे पहाटे पाचला, तर उद्याची बी तुमची ट्रिप आहे ना आजच बुक करतो. तर येत असला तुम्ही ना ना तर ते तुमचे दोन्ही आता हे ना एकवीसशे घेतलं तर हे दोन तीनशे रुपये हे कमिशन खाणार.
हो का, कसं असतं साहेब माहिती आहे, आपण बिझनेस त्यांच्यासोबत करतात, त्यांचे कमिशनशी काही नसतं.
बरं ऐका मी काय ना ते असेल की नाही नाही त्याचा विषय नाही हो, पण आमचे नाही दोन तीन आम्हाला ऐका, माझे कुठं दोन तीनशे रुपये वाचतात तो, माझे तर आहे ना तुम्ही बघ, मला आता काय आहे, थोडासा गडबड आहे, मला अजून पिक करायचे दोन जणांना.
एक तुम्हाला पण तुमचे दोन तीनशे रुपये वाचतात आणि आमचं पण बरोबर होतं. मग मी तेच सांगतो मग
काय करताय तुम्ही, किती पैसे घेताय बोला, मी ए रमचंद बोला किती, तीन हजार का?
तुम्हाला सांगितलं ना साहेब, आता हे तर जाताना तर आपल्याला ऑफलाईन नाही जाता येणार, ऑनलाईनच जायचं आहे. फक्त येताना परत येताना पंधराशे रुपये द्या, काय प्रॉब्लेम नाही मला. मी थांबतो ते
पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये झाले.
तीन हजार बत्तीस आणि ते तुमचे टोलचे दोनशे रुपये असं मिळून
ते म्हणजे पस्तीसशे गेलाच की ट्रिप.
हां.
आणि ना मग काय फायदा राव, मग कॅब बुक करून काय फायदा.
बरं बरं, ठीक आहे, असू जाऊ दे, चला. मी ना कॅन्सल करतो राईड.
सरांचं म्हणणं होतं की तुम्ही तिथं थांबा, दोन तास तुम्ही थांबा तिथं. आता विदाऊट याचं कसं थांबणार आपण तरी? आपल्याला पण त्याचा मोबदला भेटला पाहिजे. तर मी त्यांच्याशी तेच बोलत होतो, पण त्यांनी म्हणत होते की ते परवडत नाही आहे. तर आम्हाला देखील आमच्या गाडीचे किस्त हे भरपूर का गोष्टी असतात, तर त्या देखील आम्हाला मॅनेज करायच्या असतात.